हमी भाव राहणार तर शेतकरी कोणी पोर दी ना कसाले पुन्हा नाशिक मा नोकरी करा जाते ना आठ आठ नऊ नऊ हजार मा बिचारा काम करतस.
बरोबर.
योग्य नाही आपला बाप दादा शेती करा कारण त्याचा लॉस होई राहणार ना, त्या कसाला त्याचा पोराला त्या धंदा मा टाकतील हो, त्याचा लॉस होई राहणार ना.
बरोबर. बरोबर.
आज सात हजार आणि सव्वा हजार रुपयाच्या कपाशीला भाव दि राहणार म्हणजे उत्पन्न खर्च सुद्धा निघणी राहणार दादा.
हम्म.
ते मग पिकना भाव वाढायला पाहिजे जेणेकरून पिकना भाव वाढी शेतीमा दोन पैसा राहावा लागते त्यांना पोरीवाला बी देतील ना शेतकरी पोर.
पीक ना भाव वाढायला पाहिजे बा असं. बरोबर. बरोबर. काय म्हणतात शिक्षण काय म्हणतात आपलं?
हा म्हणा एम कॉम दादा.
एमकॉम होईल आणि शेती करणार, दुसरा अजून काय व्यवसाय?
हा हा दुसरा आपला दूध व्यवसाय पण आहे.
दूध ना व्यवसाय.
हा, नवीन शेतकरी जे आहेत त्यातले सर्वात प्रथम म्हणजे जी समस्यांना सामना करणं पडस ती म्हणजे आपला घरतूनच रास समाज मेंग रास की शेती म्हणे म्हणजे लोके गावना लोके बी डिमांड देतच नाही कार भाऊ तू इथला शिकणार आणि शेती करी राहणार, शेतीमा काय शे, शेतीमा कसं आहे आणि काय कमावशील काय खाशी, आणि लोकांचा पहिला प्रश्न रास मग तू शिकणास का ब, हा दुसरा प्रश्न रास.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यांना त्यांना तर तू कुठे कंपनी मा चालली जाय.
मग तुला येतं नाही. हा.
आणि शेती करा शेतीमा जर शेती आपले भुकी मारच नाही, शेतीमा काही ना काही रासच, पण शेतीने करानी पद्धत वेगळी वेगळी पाहिजे.
बरोबर. हम्म.
आपण जी पारंपरिक पद्धतीने शेती करतस ती या काढल्या धरीसन नाही. आपण काहीतरी ऑर्गॅनिक शेती वगैरे काहीतरी नवीन शेतीमा काहीतरी नवीन पद्धतीतून आपण करायला पाहिजे जेणेकरून आपल्या शेतीमध्ये चांगलं काहीतरी उत्पन्न दिखी बुवा.
बरोबर. नमस्कार, Jay khandesh मंडळी, Mana khandesh मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज अ, ज्या पोरीवाला आहेत तेच ते डिमांड आहे की पोऱ्यांनी शेती पाहिजे, पोऱ्यांनी शेती पाहिजे, पण पोऱ्या शेतकरी नाही पाहिजे. आणि काही ज्या युवा आहेत म्हणीसनी पण शेती करायला भ्यातस आणि एक युवा शेतकरीनं संगे आपला संपर्क होईना. अं, काय से भो पोरीतले काय समस्यांना सामना करणार पडस किंवा ज्या नवीन शेतकरी आहेत त्यातले शेती व्यवसाय मा येवानंतर काय समस्यांना तकलीफांना सामना करणार पडस किंवा सरकार करताय पीक ना योग्य भाव तिसले भेटस का नाही, आपण ते संगे बातचीत करणार आहेत. युवा शेतकरी आपलं संगे. भाऊ काय नाव तुमचं?
योगेश पाटील, अजंदे खुर्दे.
गाव कोणतं? अजंदे गावना राहणार आहेत. काय म्हणतस आज अ, शेतकरीसले काय जे शेतकरी आहेत नवीन शेतकरी आहेत तेसले अ, काय समस्याचा सामना करणार पडस?
देखा नवीन शेतकरी जे आहेत त्यातले सर्वात प्रथम म्हणजे जी समस्यांना सामना करणं पडस ती म्हणजे आपला घरतूनच रास समाज मेंग रास की शेती म्हणे म्हणजे लोके गावना लोके बी डिमांड देतच नाही कार भाऊ तू इथला शिकणार आणि शेती करी राहणार, शेतीमा काय शे, शेतीमा कसं आहे आणि काय कमावशील काय खाशी, आणि लोकांचा पहिला प्रश्न रास मग तू शिकणास का ब, हा दुसरा प्रश्न रास.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यांना त्यांना तर तू कुठे कंपनी मा चालली जाय.
मग तुला येतं नाही. हा.
आणि शेती करा शेतीमा जर शेती आपले भुकी मारच नाही, शेतीमा काही ना काही रासच, पण शेतीने करानी पद्धत वेगळी वेगळी पाहिजे.
बरोबर. हम्म.
आपण जी पारंपरिक पद्धतीने शेती करतस ती या काढल्या धरीसन नाही. आपण काहीतरी ऑर्गॅनिक शेती वगैरे काहीतरी नवीन शेतीमा काहीतरी नवीन पद्धतीतून आपण करायला पाहिजे जेणेकरून आपल्या शेतीमध्ये चांगलं काहीतरी उत्पन्न दिखी बुवा असं.
बरोबर. बरोबर.
आणि शेतीना विषय एक असा की सरकारना बी दृष्टिकोन शेतकरीकडे देखा ना थोडासा चुकी नाही.
बरोबर.
शेत सरकार काय म्हणस की आम्ही शेतकरीला आम्ही भाव वगैरे या गोष्टी सबसिडी वगैरे दिला म्हणजे शेतकरी वास्ते काहीतरी मोठं करा. पण सरकारने बी चुकीने भावना आहे, कारण की शेतकरीला तुम्ही जे सबसिडी दिणार ते तुम्ही शेतकरी वास्ते नाही देणार, तुम्ही स्वतः वास्ते दिणार. आपण जेणेकरून आता युरियाने जे आपण बॅग लेतस, युरियाने बॅगने एम आर पी आहे सतराशे रुपये.
हम्म.
स- सत सरकार आपले ते सबसिडी लायसन ऐंशी टक्का सबसिडी म्हणजे नव्वद टक्का जेणेकरून सबसिडी लावस त्या युरियान थैलीले. मग ते आपले भेट दोनशे बहात्तर दोनशे साठ पर्यंत ती थैली भेटस.
हम्म.
मग आपले कसं वाटस की सरकार आपले दिराय नाही ती सबसिडी सरकारने दिले, पण जेणेकरून सरकारने जे ती सबसिडी काढली नाही तिची सतराशेनीच बॅग होई गई. तर मग शेतकरी काय करी, शेतकरी बी त्यांना पिकना भाव वाढी. आपण ज्वारी हो, बाजरी हो, कडधान्य हो किंवा कपास हो, काहीतरी प्रत्येक गोष्टीला युरिया लागसच, ऊस राहो.
हम्म.
मग शेतकरी बी या गोष्टीच ना भाव वाढी. मग या गोष्टीच ना भाव वाढामुळे काय होई, सर्वसाधारण लोट पडी, सर्वसाधारण स- सरकारला निवडावा नाही. मग मग सरकार काय म्हणस की आम्ही तुमले सबसिडी दिला, पण सरकारने बी त्या मनशा काय आहे की सरकार स्वतःना जीव बचाड राही, त्या शेतकरी वास्ते काहीच कर राही नाही, पॉलिटिकल फायदा करा नाही बुवा असं.
पॉलिटिकल फायदा. बरोबर. आणि काय म्हणतस अं, काही ज्या अं, पोरे शेतकरी आहेत तेच ले कुठे ना कुठे तकलीफ बी होस की लोक शेती पाहिजे पण पोऱ्या शेतकरीने पाहिजे
हा ना, मग याले बी याले बी एक कारणीभूत सरकार बी.
सरकार.
तुमले मी सांगास ना, कपाशीला राहू द्या वीस हजार रुपये भाव राहू द्या शेतकरीले.
हम्म.
कपाशीले कपाशीले आपण एकर भर बी लई कपाशी साधारणतः पाच क्विंटल बी उनी तर दहा पंधरा हजारनी कपाशी उई राहिनी ना.
बरोबर.
म्हणजे दहा पंधरा अं, म्हणजे दीड लाख पर्यंत कपाशी आपली उई राहिनी.
बरोबर.
इथलं जे शेतकरी जे तेव्हा भाव भेटायला लागते तर कोणी बी शेतकरी पोर दी ना हो, आम्ही भाव राहना तर शेतकरी कोणी बी पोर दी ना. कसाले पुन्हा नाशिक मा नोकरी करा जाते ना, आठ आठ नऊ नऊ हजार मा बिचारा काम करतस.
बरोबर. म्हणजे पीक ना जे भाव आहे ते योग्य नाही भेटाना कारण मुळे ते होईना भाऊ.
हा योग्य नाही, आपला बापदादा शेती करा ना, कारण त्याचा लॉस होई राहणार ना, त्या कसाला त्याचा पोराला त्या धंदा मा टाकतील हो, त्याचा लॉस होई राहणार ना.
बरोबर. बरोबर.
आज सात हजार आणि सव्वा हजार रुपयाच्या कपाशीला भाव दि राहणार, म्हणजे उत्पन्न खर्च सुद्धा निघणी राहणार दादा.
हम्म.
तेव्हा पिकना भाव वाढायला पाहिजे, जेणेकरून पिकना भाव वाढी शेतीमा दोन पैसा राहावा लागते, त्यांना पोरीवाला बी देतील ना शेतकरी पोर.
पीक ना भाव वाढायला पाहिजे बा असं. बरोबर. बरोबर. काय म्हणतात शिक्षण काय म्हणतात आपलं?
हा म्हणा एम कॉम दादा.
एमकॉम होईल आणि शेती करणार, दुसरा अजून काय व्यवसाय?
हा हा दुसरा आपला दूध व्यवसाय पण आहे.
दूधना व्यवसाय आहे, ब- ब- एवढं शिक्षण व्हायची सुद्धा नाही ते पोरेसी मेंटॅलिटी काय बुवा, मी शेती करू.
देखा मी पंच्याहत्तर टक्का पोरेनी शेती करायची इच्छा आहे, जमाना वय नाही सर्व पंच्याहत्तर टक्का पोरेनी शेती करायला.
हा.
पण कसं आहे सामाजिक दृष्टीतून ते गोष्ट गाववाला हो, घरवाला हो किंवा बा- इतर लोकेसना दृष्टिकोन खराब होई जास त्या पोऱ्याबद्दल देखा ना की शेतीच करा ना भाऊ, म्हणजे शेतकरीला काही डिमांड नाही भाऊ असं.
हम्म. तर मित्र स्व ना पोरीवाला येण्यासाठी पण अचकावतच पोर देवाले की शेतकरीले काय योग्य भाव भेटी नाही राहणार भाऊ. आणि येण्यासाठी भावनं सांगणं आहे की शेतकरीने सांगणं आहे युवा शेतकरी की सरकार यांसाठी कारणीभूत आहे, सरकारने येण्याकडे लक्ष देवाले पाहिजे. जरी सरकारने लक्ष दित या युवा पोरे त्या बी शेती माहीत आणि शेतीचा विकास होईल तेव्हा लोकेसना विकास होईल, लोकेसना विकास होईल तेव्हा देशना विकास होईल. सरकार करताय शेतकरीले कपासी आणि सोयाबीनवर जे अनुदान दिले तर त्यावर काय सांगशात?
जे कापूस आणि येता हंगाम म्हणजे मागला वर्षाला जर कापूस आणि सोयाबीनले ज्या शेतकरीसनी लाल होतं त्यातले हमी भाव भेटणार नाही. त्यामुळे सरकारने त्यातले अनुदान देवाना निर्णय पक्का करेल की पाच पाच हजार त्या शेतकरीचे भेटायला पाहिजे भाऊ. सरकारने हा निर्णय पक्का करेल की पाच पाच हजार रुपये त्याचे दिसूच भाऊ, कारण की कपाशीले आणि सोयाबीनले हमी भाव मग काही भेटणार नाही, शेतकरी का परवडणार नाही भाऊ. पण सरकारने त्यामा एक त्रुटी आहे की मागला वर्षाला जसे पीक पाणी लायसन सुद्धा त्याचं नाव लिस्टमा नाही येत आणि मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा करीसन सुद्धा जसे पीक पाणी नाही आहे बोलायला किंवा जसं नाव येईल नाही लिस्टमा त्यासले आम्ही दिसूत उतारावर होई तरी पण पण मुख्यमंत्र्यांनी घोषणा करीसन सुद्धा म्हणजे मुख्यमंत्र्यांनी घोषणा करेल म्हणजे तो शासनले आदेश रास, तो आदेशना पालन काय सरकारने करा नाही आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणाने काय अंमलबजावणी त्यासनी करी नाही. म्हणजे शेतकऱ्याला फक्त येडा आत्मा काढी देणं देसनी असं समजिल्या तुम्ही, कारण की पीक पाणी करीसून सुद्धा म्हणजे सरसकट आम्ही शेतकरीसले अनुदान दिसूत भाऊ, जसा सात बारावर लिखेल होई तरी त्यातले सुद्धा दिसत. आई सर्व गोष्टी सरकारने खोट्या आणि म्हणजे शेतकरीला फसवणूक करी व शेतकरीनी आई म्हणा म्हणणं.
बरोबर. आणि महाराष्ट्रामध्ये सरकार जे स्थिर नाहीये तर सरकार कुठे ना कुठे तेच ना पॉलिटिकल राजनीती बचावण्यासाठी नवीन नवीन स्कीम आणरानी काय वाटस आई स्कीमा आणि राणी जसं लाडकी बहीण वगैरे सरकार पडी काय योजना बी चालली वाटस?
अं, ते का सरकार तर नाही पडू शकस, आहे तर फिक्स आहे सरकारी नच, कारण की सरकारना ज्या काम आहेत म्हणजे आता आपण म्हणतो पाच वर्षांवास्ते आता शेवटल्या निवडणुका आहेत भाऊ त्यांना.
हा. जी वर्तमान महाराष्ट्र सरकार चाल राणी ती परत निवडीत हे पक्का आहे.
हा आहे तर फिक्स आहे, हा फिक्स आहे ते त्या येतील. आणि पण त्या आपल्या कसं वाटणार ना की हा साते निवडणूक आहे भाऊ त्यामुळे धडाधड सरकार योजनाच नाही घोषणा करानी, लोकांना अकाउंटમાં पैसा टाकेल. आणि ही गोष्ट चांगला आहे, तीन तीन हजार रुपया म्हणजे मजुरी करणारी बाई हो किंवा गृहस्थनी बाई हो तिथले तीन तीन हजार रुपया म्हणजे त्यातले आज गैरा मोठा आधार भेट राहणार, तीन तीन हजार रुपया टाकी नाही सरकारने, हा योग्य निर्णय आहे सरकारना. शेतकरी बी अनुदान दिला नाही आहे पण चांगलं आहे, पण त्यासनी काही शेतकरी ज्या बिचारा वगडी जायलेत त्या पात्र नाही राहू शके राहणार काही कारणामुळे सरकारने त्यांनाकडे बी लक्ष द्यायला पाहिजे. सर्व एक बी वस्तू एक बी शेतकरी सुटायला नाही पाहिजे भाऊ, त्यासनावर अन्याय व्हायला नाही पाहिजे, बी शेतकरी सरकारने देखायला पाहिजे.